नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे ChillWithSiya चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक आणि घरगुती पद्धतीने damtyache besan ladoo. तर दामट्याचे म्हणजे हळूवार भाजलेले, तुपात माखलेले, सुगंधी आणि तोंडात वितळणारे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी बेस अर्धा किलो बेसनामध्ये थोडेसे मीठ टाकून त्याचा घट्टसर गोळा मळून घेतला आहे. त्यानंतर मी त्याच्या छोट्या छोट्या पुरी लाटून घेत आहे. तर इथे माझा हेल्पिंग हँड माझी सिया मला मदत करत आहे. तर अशा छोट्या छोट्या पुरीज आपण तुपामध्ये किंवा तेलामध्ये गोल्डन ब्राऊन आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, छान असा ब्राऊन कलर त्याला आल्यानंतरच मी त्याला बाहेर काढणार आहे. तर मी हे तुपामध्ये करत आहे, तुम्ही तेलामध्ये केलं तरीही चालेल. तर अशा मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोड्याशा थंड झाल्यानंतर मी त्या पुऱ्या कुस्करून घेत आहेत. थोड्या थोड्या कुस्करते, त्यानंतर मी ते मिक्सरमध्येच बारीक करणार आहे. व्यवस्थित सगळ्या पुऱ्या कुस्करून घेतल्यानंतर आपण त्याला थोडा थोडा पार्टमध्ये डिवाइड करून मिक्सरमधून बारीक असं ग्राइंड करून घेणार आहोत. तुमच्याकडे बेसनाचे लाडू कसे बनवतात ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे गावाला ह्या पद्धतीनेच आम्ही बनवतो. तर मी व्यवस्थित सगळं कुस्करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरमधून मी अशी बारीकशी ग्राइंड करून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही करायचं, थोडंसं दाणेदार आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे केल्यानंतर मी त्याला अजून एकदा चाळणीतून थोडंसं परत हे करून घेणार आहे, चाळून घेणार आहे, जेणेकरून जर काही मोठे पार्टिकल्स राहिले असेल तर त्याला आपण परत एकदा मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. तर सियाची मध्ये लुडबुड चालूच असते, तर तीही मला हेल्प करते. तर आता ती ते चाळणीतून चाळण्याचं काम करत आहे. तुमच्या घरातही तुमचे छोटे मुलं तुमचे ज्यावेळेस तुम्ही असे पदार्थ बनवता त्यावेळेस हेल्प करतच असतील. तर यासाठी मी पाक बनवणार आहे एक तारी. तर मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं होतं, तर अर्धाच किलो साखर इथे घेतली आहे आणि आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि पाक करून घेते. पाक होत आहे तोपर्यंत मी विलायची आपली थोडीशी बारीक त्याची पावडर करून घेत आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा चारोळ्या ॲड करू शकता किंवा आपल्याकडं जे सीड्स असतात, पंपकिन सीड्स किंवा सनफ्लावर सीड्स, त्याची थोडीशी तुम्ही पावडर करून ॲड करू शकता. तर आपला पाक रेडी झाला आहे आणि आपण जे काही मिश्रण बनवले होते त्यामध्ये आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पाक आणि बेसनाचे जे काही आपण ग्राइंड करून पावडर बनवली होती ती.
तर व्यवस्थित पूर्ण चांगलं आपण हलवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण पाक बेसनाने शोषून घेतलेला आहे. तर तुम्ही याला रात्रभरही ठेवू शकता मुरण्यासाठी किंवा एक दोन तासही तुम्ही ठेवले मुरण्यासाठी तरीही चालतं. तुम्ही पाहू शकता आताच व्यवस्थित लाडू हे बांधले जात आहेत, पण मी तरी त्याला दोन तीन तास ठेवणार आहे मुरण्यासाठी. तर व्यवस्थित सगळं मुरल्यानंतर मी लाडू बनवायला घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपले गोल लाडू असे तयार झाले आहेत आणि टेस्टही खूप छान झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. जर अजून तुम्ही हा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, लाईक केले नसेल, शेअर केला नसेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा चॅनल शेअर करा. Thank you. Happy Diwali for everyone.